नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. पायाभूत सुविधा आणि ऊर्जा हे देशाच्या विकासाचा कणा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कारगिल विजय दिवस काल देशभरात विविध कार्यक्रमांनी साजरा. राज्यात पावसाचा जोर वाढला, विविध धरणांमधल्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम फेरीचा पहिला सामना बरोबरीत, आज दुसरा सामना. आता सविस्तर बातम्या. पायाभूत सुविधा आणि ऊर्जा हे देशाच्या विकासाचा कणा असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. काल पंतप्रधानांच्या हस्ते तामिळनाडूत तुतीकोरीन इथं चार हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण करण्यात आलं. त्यावेळी केलेल्या भाषणात पंतप्रधान बोल म्हणाले,
इंफ्रास्ट्रक्चर और एनर्जी ये किसी भी स्टेट के डेवलपमेंट की बैकबोन होते हैं. इन इलेवन इयर्स में इंफ्रा और एनर्जी पर हमारा फोकस ये बताता है कि तमिलनाडु का विकास हमारी कितनी बड़ी प्रायोरिटी है.
महान चौल सम्राट राजेंद्र चौल यांच्या जयंती महोत्सवात पंतप्रधान आज सहभागी होणार आहेत. राजेंद्र चौल यांच्या स्मरणार्थ एक नाणंही पंतप्रधानांच्या हस्ते जारी होणार आहे. सम्राट राजेंद्र चौल यांच्या आग्नेय आशियाच्या सागरी मोहिमेला एक हजार वर्ष पूर्ण होत आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला मालदीव दौरा अत्याधिक यशस्वी झाल्याचं म्हटलं आहे. काल आपला मालदीव दौरा आटोपून ते तामिळनाडूत दाखल झाले. पंतप्रधानांच्या या मालदीव दौऱ्याचा संक्षिप्त आढावा घेणारा हा वृत्तांत.
या दौऱ्यात कर्ज पुरवठा, कर्ज परतफेड, मुक्त व्यापार करार, मत्स्योत्पादन, युपीआय यासारख्या क्षेत्रातले करार करण्यात आले. तसंच मालदीवला चार हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा कर्ज पुरवठा करायलाही भारतानं मंजुरी दिली. आकाशवाणी बातम्यांसाठी मालदीवची राजधानी मालेहून जीवन भावसार.
आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता संवाद साधणार आहेत. या कार्यक्रम मालिकेचा हा एकशे चोवीसावा भाग असेल. आकाशवाणी, दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. भारत आणि ब्रिटन दरम्यान नुकताच झालेला मुक्त व्यापार करार परिवर्तनकारी ठरणार असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. भारतानं आतापर्यंत स्वाक्षरी केलेला हा सर्वात मोठा आणि सर्वसमावेशक व्यापार करार असल्याचं गोयल यांनी सांगितलं. ते म्हणाले,
भारत के किसानों के लिए, भारत के उद्यमियों के लिए, एमएसएमई सेक्टर के लिए, कामगारों के लिए, युवा युवतियों के लिए, मछुआरों के लिए, हर वर्ग के लिए अलग अलग लाभ, बड़ा लाभ देने का काम करेगा. अभी तक जितने फ्री ट्रेड एग्रीमेंट हुए हैं उसमें सबसे बड़ा, महत्वपूर्ण और comprehensive free trade agreement U K और इंडिया का रहा है.
कारगिल विजय दिवस काल देशभरात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी हुतात्मा सैनिकांना अभिवादन केलं. तीनही संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनीही वीर सैनिकांना आदरांजली वाहिली. भारताकडे वाकड्या नजरेनं बघणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, असं जनरल द्विवेदी यांनी म्हटलं आहे. द्रास इथं काल झालेल्या कार्यक्रमात ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलताना ते म्हणाले,
यह वह क्षण था जब भारत ने स्पष्ट कर दिया कि उसकी सीमाओं के भीतर किसी भी नापाक इरादे को सफलता नहीं मिलेगी. ऑपरेशन सिंदूर के दौरान भी भारतीय सेना ने पाकिस्तान समर्थित टेररिस्ट इंफ्रास्ट्रक्चर को निशाना बनाया और अन्य आक्रामक कार्रवाइयों को प्रभावशाली ढंग से विफल करते हुए एक निर्णायक जीत हासिल की.
मुंबईत राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच एकनाथ शिंदे यांनी हुतात्मा सैनिकांना अभिवादन केलं. छत्रपती संभाजीनगर इथं कारगिल स्मृतिवन समितीच्या वतीनं वीरांचा शौर्य गौरव हा कार्यक्रम घेण्यात आला. मंत्री अतुल सावे यावेळी उपस्थित होते. सैन्यानं दिलेला टी पंचावन्न रणगाडा इथं ठेवण्यात आला आहे. त्याचं लोकार्पण सावे यांच्या हस्ते काल करण्यात आलं. कारगिल स्मृती वनाचं लोकार्पण महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते झालं. Yoga and Sports Welfare Association, Cyclist Foundation यांच्या वतीनं काल शहरात सायकल फेरी काढण्यात आली. नांदेड इथल्या वसरणी गावात आयोजित कार्यक्रमात युद्धात सुभेदार या पदावर लढलेले सेवानिवृत्त कॅप्टन सीताराम जाधव यांनी युद्धाचे अनुभव कथन केले. परभणी जिल्हा सैनिकी कार्यालयाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा इथं केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं कारगिल विजय दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. उमरगा इथल्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. या सर्वच कार्यक्रमांमध्ये माजी सैनिक, वीरमाता तसंच वीरपत्नी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. निवृत्तीपश्चात कोणतंही शासकीय पद स्वीकारणार नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी म्हटलं आहे. अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालयात काल टी आर गिल्डा स्मृती ई लायब्ररीचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. कायदेविषयक सल्ला, मार्गदर्शन आणि लवाद या पर्यायी तंटा निवारण व्यवस्थेसाठी काम करणार असल्याचा मानस सरन्यायाधीशांनी व्यक्त केला. वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये सौर ऊर्जेच्या वापरासाठी वस्त्रोद्योग आणि ऊर्जा विभागाची समिती स्थापन करावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुंबईत वस्त्रोद्योग विभागाच्या आढावा बैठकीत काल ते बोलत होते. या संदर्भात विविध विषयांचा मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीत आढावा घेतला. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढला असून विविध धरणांमधल्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्हाभरात काल दिवसभर जोरदार पाऊस झाला. कन्नड तालुक्यात पिशोर परिसरातल्या नदीला पूर आला आहे. जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असल्यानं पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. धरणाचा पाणीसाठा सुमारे एक्क्याऐंशी टक्क्यांवर पोहोचला आहे. येत्या काळात धरणातून विसर्गाची शक्यता असल्यानं गोदावरी नदीकाठच्या गावांना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नांदेडमधल्या विष्णुपुरी प्रकल्पातला पाणीसाठा नव्वद टक्क्यांच्या वर गेला असून प्रकल्पाच्या एका दरवाजातून काही प्रमाणात विसर्ग केला जात आहे. जालना शहरासह जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची कामं खोळंबली असून जनजीवनही विस्कळीत झालं आहे. धाराशिव जिल्ह्यातला पाऊस काल दुपारी ओसरल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. राज्यात बेरोजगारांच्या फौजा तयार होत असल्याची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. या संदर्भात लिहिलेल्या पत्रात सपकाळ यांनी काँग्रेस सरकारच्या काळात पुण्याच्या हिंजवडीत I T उद्योग वाढीस लागला, मात्र आता हा उद्योग बंगळुरू आणि हैदराबादला जात आहे. याची जबाबदारी घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीचा पहिला सामना बरोबरीत सुटला. जॉर्जियात बटुमी इथं सुरू असलेल्या या स्पर्धेत भारताच्या कोनेरू हम्पी तसंच दिव्या देशमुख या दोघींमध्ये अंतिम फेरी सुरू आहे. अंतिम फेरीतील दुसरा सामना आज होत आहे. तेंडुलकर अँडरसन कसोटी क्रिकेट मालिकेच्या चौथ्या सामन्यात आज पाचव्या दिवशी भारताला इंग्लंडवर आघाडीसाठी एकशे सदतीस धावांची गरज आहे. दुसऱ्या डावात भारत आज दोन बाद एकशे चौऱ्याहत्तर धावांवरून पुढे खेळास सुरुवात करेल. कालच्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा कर्णधार शुभमन गिल अठ्याहत्तर तर के एल राहुल सत्याऐंशी धावांवर फलंदाजी करत होते. जर्मनीत सुरू असलेल्या जागतिक विद्यापीठ स्पर्धेत भारताच्या साहिल जाधवनं तिरंदाजीत कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक जिंकलं. या स्पर्धेत दोन सुवर्ण, दोन रौप्य तसंच एक कांस्य पदक जिंकून भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. विद्यार्थ्यांनी सर्वांगीण विकासासाठी खेळामध्ये सहभाग घेणं आवश्यक असल्याचं छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी म्हटलं आहे. क्रीडा विभागाच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. दरम्यान फुलंब्री तालुक्यात खामगाव इथल्या श्री गोरक्ष आयुर्वेदिक महाविद्यालय आणि शैक्षणिक संकुलात वृक्षारोपण आणि युवा संवाद हा विशेष उपक्रम जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत काल पार पडला.
विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि जिज्ञासू वृत्ती निर्माण व्हावी यासाठी परभणी शहरातल्या स्कॉटिश अकॅडमीमध्ये बाल विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यात विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रयोगाद्वारे माहिती दिली. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळ इथल्या घृष्णेश्वर मंदिर तसंच खुलताबाद इथल्या भद्रा मारुतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी काल मोठी गर्दी केली. वेरूळ लेणीतला धबधबा देखील प्रवाहित झाला असून पर्यटकांची गर्दी वाढली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पायाभूत सुविधा आणि ऊर्जा हे देशाच्या विकासाचा कणा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कारगिल विजय दिवस काल देशभरात विविध कार्यक्रमांनी साजरा. राज्यात पावसाचा जोर वाढला, विविध धरणांमधल्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम फेरीचा पहिला सामना बरोबरीत, आज दुसरा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.